Hi, welcome back to our channel. आणि आज आहे गुरुवार, स्वामींचा वार आणि मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे आज. मी दरवर्षी व्रत करते, पण ह्या वर्षी मी नाही करणार आहे, कारण because of my pregnancy त्यामुळे. आणि मला खूप जणं बोललेसुद्धा की म्हणजे मांडू वगैरे नको व्रत, महालक्ष्मीचं व्रत. सो त्या कारणाने मी ह्या वर्षी व्रत करणार नाही. आणि उपवास तर तुम्हाला माहितीच आहे की प्रेग्नेन्सीमध्ये मोस्ट ऑफ उपवास नाही करू शकत, कारण का मी आत्ता सकाळीच खाल्लेले, पण मला आता परत भूक लागली सारखी, म्हणजे थोड्या थोड्या वेळाने भूक लागत असते. आणि त्यामुळे मग मी ह्या वर्षी व्रत करणार नाही आहे, फक्त पोथी वाचणार आहे आणि जी माझी रेग्युलर पूजा असते ती करणार आहे. आणि दर गुरुवारी जे देवारा वगैरे पूर्ण साफसफाई, स्वामींची अंघोळ, देवा देवांची अंघोळ, ह्या सगळ्या गोष्टी करणार आहे आता. आणि अवनी आत्ताच जस्ट गेली आहे स्कूलला. ब्लॉगची सुरुवात ती गेल्याच्या नंतर ह्याच्यासाठी केली, कारण तिची एवढी गडबड एवढी गडबड असते की म्हणजे तिचं तिलाच माहिती असतं काय चालू असतं तिचं. तर मग म्हटलं जाऊ दे, ती जाऊ देत. त्यानंतर मग पूजा वगैरे सगळं करून घेते, घरातलं आवरून घेतलं. जेवण सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे माझं झालेलं आहे. डाळ भात आणि बटाट्याची भाजी केली आणि भाकरी आणली होती, बाहेरूनच आणली भाकरी, घरी नाही केली, कारण मला भाकरी येत नाही करता, येते पण ना ती माझी कडक होते. तर मग मग मी रिस्क घेत नाही आणि पटापट पटापट करायचं असतं. आणि अवनीला आहे ना ती जी बाहेर मिळते ना तांदळाची जी भाकरी असते पातळवाली, ती तिला फार आवडते, ती नुसतीसुद्धा खाऊ शकते. आणि मग ती गेली, थोडं हंबल होतं मधी मधी बोलताना, तर समजून घ्या, कारण का बोलणं सोपं नसतं. आपल्याला वाटतं की व्हिडिओज व्हिडिओज, पण जेव्हा आपण स्वतः करतो तेव्हा आपल्याला कळतं की एक्झॅक्टली काय असतं आणि काय नसतं ते. सो आता मी पटापट सगळं घरातलं तर ऑलमोस्ट आवरून झाले, जेवण पण झाले. जे मेन काम आहे माझी पूजा ती राहिलेली. आणि ह्या वर्षी व्रत नाही तर घरात सुनं सुनं झालं आहे, पण ठीक आहे, पुढच्या वर्षी तर करणारच आहे मी. फक्त पोती वगैरे वाचून घेईन, नंतर सगळं देवबत्ती वगैरे झाल्याच्या नंतर रांगोळी वगैरे घरात दारात काढायची आहे मला, पुसायचं आहे सगळं. सो आता ते सगळं करते, तुमच्यासोबत शेअर करते. चला. हो, आता देवाची असं सगळं झालेलं आहे. आठवड्यापूर्वी म्हणजे लास्ट गुरुवारी केलं होतं सगळं साफ. तर मग हे ना ह्याचं अगरबत्तीचं सगळं सांडतं, तर मग ते सगळं साफ करायचं आहे. असं आता सगळं झालेलं आहे देवारा. आणि स्वामींना आंघोळ वगैरे घालायची आहे, तर आता सगळं करते हे व्यवस्थित छानपैकी साफ. माझे एवढेच आहेत, जास्त नाही आहेत. बालकृष्ण, गणपती बाप्पा आणि खंडोबा देवा जे आमचे कुलदैवत आहेत. दिवे धुतल्यावरती बघा ना किती छान वाटतात. बाहेरची लादी पण आता पुसली आहे, फक्त आता रांगोळी काढायची बाकी आहे.
दिवे पुसून झाल्याच्या नंतर बाहेर रांगोळी काढून घेतली आणि आता इतकी सवय झाली ना रांगोळीची की जर रांगोळी नसेल ना तर मग एकदम म्हणजे दार ना सुनं सुनंच वाटतं मला. त्याच्यामुळे नेहमी असतेच माझ्या दारामध्ये रांगोळी आणि जर खराब झाली तर मग मी ती पुसून व्यवस्थित परत दुसरीसुद्धा काढते, जसं मला टाईम भेटेल तसं. आणि आता इकडे देवपूजा माझी स्टार्ट झालेली आहे. कॅमेरा ना खूप लांब ठेवला होता because माझा जो ट्रायपोड आहे तो खराब झालेला, त्याच्यामुळे मग आणि दुसऱ्या घरामध्ये कोणीच नव्हतं शूट करायला, तर मग म्हटलं कसा तरी तो ॲडजस्ट केला तिथे आणि मग शूट करते. खूप लांबचा आहे आणि प्रकाश पण येतो मध्ये. आणि मग सगळं झाल्याच्या नंतर व्यवस्थित सगळं छानपैकी धुतलं आणि मग देवाची सगळी मांडणी केली व्यवस्थित, जसं देवाऱ्यात मी ठेवते. आणि देवारा ना वरनं खूप काळा झाला होता, कारण जो मी दिवा लावते ना तो थोडा आतमध्ये लावतो, तर त्याच्यामुळे ना त्या वातीमुळे ना वरती काळं काळं होतं आणि बाहेर लावायचं म्हटलं तर त्या पंख्यामुळे तो दिवा लगेच जातो वाऱ्यामुळे आणि तिथे बाजूलाच खिडकी आहे, त्यामुळे त्याला ना आतमध्ये व्यवस्थित ठेवावं लागतं आणि मग ते आतमध्ये ठेवल्याने तर ते काळं पडून जातं. त्यामुळे मला ते काच घ्यायची आहे, आता बघू कधी घ्यायला भेटते मी. आणि जेव्हा मार्केटला जाते ना तेव्हा लक्षात नाही राहत आणि जेव्हा नसते ना तेव्हा मला लक्षात येतं, अरे काच घ्यायची आहे. पण ठीक आहे, असो लवकरात लवकर घेणारच आहे. मग त्यानंतर बत्ती वगैरे लाव लावल्याच्या नंतर मग आता हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं देवाला सगळ्या. आणि मी नेहमी दोन वाती लावते, असं म्हणतात की दोन वाती एकत्र करून लावायच्या असतात दिव्यामध्ये, सो मी ते फॉलो करते. आणि छान वाटतं जेव्हा आपण घरामध्ये देवबत्ती करतो आणि देवाला प्रार्थना करत असतो तर घरात खूप प्रसन्न वातावरण असतं. आणि जेव्हा आपण पूर्ण देवारा साफ करतो, देवांना अंघोळ घालतो, तेव्हा तर खूपच देवारा छान दिसत असतो. फक्त एवढंच राहिलं की माझे हार राहिले. ॲक्च्युली गुरुवार असल्याकारणाने खूप गर्दी पण होती आणि माझ्या लक्षात पण नव्हतं, ह्यावर्षी मांडलं नाही ना, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी राहिल्या आणायच्या. तर अक्षयला मी सांगितलं होतं की संध्याकाळी घेऊन ये करून, कारण तो पण सकाळी लवकर गेला आणि मला पण घाई असते, अवनीची स्कूल असते त्यामुळे, तर मग तो नंतर घेऊन येणार होता हार. आणि मग दिवबत देवा सॉरी देवाबत्ती वगैरे केली आणि प्रार्थना केली देवाकडे की सगळं काही ठीक असू देत फ्युचरमध्ये आणि सगळ्यांचं व्यवस्थित होऊ देत, बस एवढीच प्रार्थना असते देवाकडे. आणि एक यूट्यूबला कमेंट आली होती बाळाबद्दलची, तर मग स्वामी त्यांची पण इच्छा पूर्ण करा हे पण मी स्वामींना सांगितलं आहे. आणि स्वामी असं मला वाटतंय, मला विश्वास आहे की स्वामी त्यांची इच्छा लवकरात लवकर पूर्ण करतील. तर बघू आता की कधी पूर्ण होईल, पण होणार हे नक्कीच आहे.
सो अशा प्रकारे माझं पूर्ण देवारा सजून झालेला आहे. कमी फक्त ह्या गोष्टीची आहे फुलं आणि हार. तर मी अक्षराला सांगते की घेऊन यायला, तर ते आणेल तो थोड्या वेळाने. आता तो सलूनमध्ये आहे. आणि आता माझी पूर्ण पूजा झालेली आहे. किती छान वाटते, खूप छान वाटतं खरंच. बा सो पूजा वगैरे झाली करून छानपैकी, सगळं आवरून वगैरे झालं, रांगोळी वगैरे काढून झाली. मला साधी सिंपलच रांगोळी येते, पूर्ण घामाटली आहे मी कारण खूपच गरमी वाढली आणि मला तर जास्तच गरम होत आहे. आणि समोरच्या काकींनी बोलवलं होतं हळदी कुंकवाला, तर तिकडे जाऊन आली, त्यांनी मग हळदी कुंकू दिला. आणि मग आता मी जेवायला बसते, जेवून घेते, मग बाकीचं नंतर बघू. जेवायला बटाट्याची भाजी, भात, पापड आणि आमटी. हो, संध्याकाळ झाली आता, झोपून वगैरे उठली मी. आणि अवनी पण आता स्कूलमधून आले, चहा पितोय. सं सकाळची चहा सकाळी झाली, आता संध्याकाळची चहा. चहा आणि बटर एकदम पौष्टिक खाणं आहे, ते खाऊन घेते, बत्ती लावून घेते परत एकदा आणि पोती वाचून घेते.
हा हा आमचा पौष्टिक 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 नाश्ता.
चहा आणि बटर, पौष्टिक नाश्ता. नाश्ता वगैरे झाल्याच्या नंतर सगळं आवरलं आणि मग बाकीचे सगळी कामं केली. सो हा छोटासा व्लॉग होता, तो आता मी इथेच एंड करते. आणि जर तुम्हाला व्लॉग आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि जर नवीन असाल तर खरंच प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा, कारण एक एक सबस्क्रायबर आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. पुन्हा नव्याने सुरुवात केली आहे, बघू आता आम्हाला कुठपर्यंत आम्ही जातो किंवा काय होतं हे माहीत नाही आता इन फ्युचर. सो आता हा व्हिडिओ इथेच एंड करते. भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि बाय.